नमस्कार, मी सविता पाटील. तर बघू शकता तुम्ही किती छान असा मस्त बांगडा फ्राय मासा केलेला आहे मी आज आणि मस्त कुरकुरीत फ्राय केलेला आहे. तर कसा केला आहे तर सगळं संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. तर चला मग करूया सुरुवात. तर बघा इथे मी 1 किलो मासे आणलेले आहेत आणि हा बांगडा मासा घेतलेला आहे मी आणि याला स्वच्छ असे 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे मस्त आणि त्याला असे कट करून घेतलेले आहेत साईडमध्ये बघू शकता तुम्ही 1-1 इंचावरती मी असं कट करून घेतलेलं आहे. आणि आता आपल्याला आज हा बांगडा मासा फ्राय करायचा, मस्त कुरकुरीत करायचा आहे. तर इथे मी बघा मसाले घेतलेले आहेत, आपले जे घरगुती मसाले आहेत ते. तर इथे मी 1 चम्मच लाल तिखट घेतलेले आहे, अर्धा चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच धना पावडर, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे सगळे मसाले एकत्र करून घ्यायचे आहेत असे, अशा पद्धतीने पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे मस्त. आणि मी कमी तेलामध्ये फ्राय करणार आहे मस्त, जास्त तेलाचा वापर करायचा नाही आपल्याला. तर बघा मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी निंबूचा रस ॲड केलेला आहे, 1 चम्मच निंबूचा रस घेतलेला होता. आता या रसामध्ये आपल्याला पहिले छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर जसं जसं पाणी लागेल तसं आपल्याला ह्याच्यात पाणी ॲड करायचं आहे. तर आपल्याला हे मिश्रण थोडं पातळ करायचं आहे, पण एकदम पाणी नाही टाकायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. तर आता मी थोडं पाणी टाकते आणि त्याला अजून परत असं मिक्स करून घेते. तर आपल्याला हॉटेलसारखी चव घरच्या घरी कशी मिळेल असं याच्यासाठीच मी आज हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर आता याला छान असं पातळ करून घ्यायचं आहे. तुम्ही पाण्याच्या ऐवजी तुम्ही तेलचा सुद्धा वापर करू शकता याच्यामध्ये. तर मी अशा प्रकारे पातळ करून घेतलेले आहे. आता आपण याच्यामध्ये अद्रक, लसूण, कोथिंबीर, जिरं याची मी पेस्ट केलेली होती अगोदरच, तर ही पेस्टसुद्धा याच्यामध्ये 1 चम्मच टाकायची, कारण ही पेस्टमुळे खूपच छान असे टेस्टी मासे लागतात. तर मी परत अजून मिक्स करून घेते छान असं आणि आपल्याला मिक्स झाल्यावर पूर्ण माशांना लावून घ्यायचं आहे. तर मी अशा प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे मस्त. आणि आता आपल्याला एक एक मासा घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये पूर्ण आता मसाला लावून घ्यायचा आहे, अशा प्रकारे लावायचा आहे. आणि आपण कट याच्यामुळे केलं की मध्ये पूर्ण मसाला जाईल, त्याच्यामुळे आपण असं एक एक इंचावर असा कट मारून घेतलेला आहे. आता मी अशाच प्रकारे सगळे माशांना मसाला लावून घेते आता.
आणि खूप सोपी पद्धत आणि साधी पद्धत दाखवणार आहे तुम्हाला, जास्त काही खोलवरती सांगणार नाही आणि काही अवघड पण सांगणार नाही, आपल्याला आपल्या घरातल्याच मसाल्यामध्ये दाखवणार आहे. आणि छान अशा हॉटेलसारखी चव घरच्या घरी कशी लागेल याचा आज पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे मी. तर अशाच प्रकारे बघा मी सगळे आता माशांना मसाला लावून घेतलेला आहे. खूपच छान असा मसाला लागलेला आहे. आणि आता आपल्याला 15 ते 20 मिनटं साईडला ठेवायचं आहे, असंच 15 ते 20 मिनटं राहू द्यायचे आता. तर बघा 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. तुम्ही अर्धा तास पण ठेवू शकता किंवा 1 तास पण ठेवू शकता. आता आपण याच्यासाठी कुरकुरीत होण्यासाठी इथं मी बघा रवा घेतलेला आहे. तर इथं मी रवा 4 चम्मच घेतलेला आहे आणि 3 चम्मच बेसन पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार परत मीठसुद्धा घेतलेलं आहे. मीठचा वापर कमी करायचा कारण आपण अगोदरसुद्धा थोडं मीठ घेतलेलं होतं. आता रवा आणि बेसन आणि मीठ हे एक जीव करून घ्यायचं आणि बघा ह्या चम्मचचा माप घेतलेलं मी, तर इथं ह्या चम्मचनेच तुम्ही सुद्धा घ्या. आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे मी 1 किलो मासे घेतलेले आहेत. 1 किलोसाठी हे प्रमाण आहे, कमी जास्त होऊ शकतं एखाद्या वेळेस. तर छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, मी बघू शकता तुम्ही एक जीव करून घेतलेले आहे. आणि आता आपल्याला सगळे माशांना आता हे रव्याचं पीठ लावून घ्यायचं आहे आणि छान असे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. तर आता मी अशा एक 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 माशाला पूर्ण रवा बेसन पीठ असं लावून घेते आणि छान असं दाबून दाबून लावायचं आहे मस्त अशा प्रकारे. छान असं मिक्स करून लावून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता मी सगळ्या माशांना असंच पीठ लावून घेणार आहे. तुम्ही रव्याच्या जागेवर तांदळाचं पण पीठ घेतलं तरी चालेल. तर खूपच छान असं पीठ चिटकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तांदळाचं पीठ जरी घेतलं तरी चालतं, कारण छान असे कुरकुरीत होतात. पण आपल्या जवळ ऐन टायमावर जर तांदळाचं पीठ नाही राहिलं तर आपण रवा आणि बेसन पीठ दोघे मिक्स करून अशी पद्धत करू शकतो. पीठ व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जास्त पण नको आणि कमी पण नको, असं प्रमाणात लावायचं आहे व्यवस्थित. तर आता मी सगळ्या माशांना अशाच प्रकारे पीठ लावून घेते. तर बघा छान असं रवा आणि बेसन पीठ मी लावून घेतलेलं आहे मस्त. आणि आता आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे तळून घ्यायचे. तर इकडे मी तवा ठेवलेला आहे गॅसवरती आणि आता याच्यामध्ये बघा मी इथं तेल टाकलेलं आहे. तर तेलाचा मी वापर कमी केलेला आहे, जास्त नाही, कमीच वापरायचं आहे तेल. आणि बघा आता तेल छान असं पसरून घ्यायचं तव्यावरती आणि गॅस एकदम मिडियम ठेवायचा आहे. तवा गरम झाल्यावर गॅस एकदम कमी ठेवायचा. आणि आपण आता याच्यामध्ये जे आपण मासे तयार केले होते पीठ लावून ते सोडायचे आता तेलामध्ये.
तर बघा, अशा प्रकारे आता आपल्याला मासे छान असे कुरकुरीत करून घ्यायचे आहेत. तर आता आपण तव्यावरती मासे टाकल्यानंतर आपल्याला 2 मिनटं त्याला पलटी करायचं नाही किंवा हात लावायचा नाही आहे. 2 मिनटानंतरच बघायचं आहे. आणि आपण गॅस एकदम कमी ठेवलेला आहे. आणि बघा, आजूबाजूला मी तेल सगळं असं पसरून घेते तव्यावरती, सगळ्या माशांना लागेल असं. तर चला, आता आपण बघू, 2 मिनटं झालेले आहेत. आता आपण पलटी करून घेऊ. खूप साधी आणि सोपी पद्धत दाखवली मी तुम्हाला आणि एकदम टेस्टी पद्धत आहे. खूपच छान अशी पद्धत आहे. आणि एकदम हळूच त्याला पलटी करायचं आहे, कारण मासे खूप नाजूक असतात किंवा त्याचे आपण जे पीठ लावलेले आहे ते पीठसुद्धा निघू शकतो, म्हणून एकदम हळूच पलटी करायचे आहे. तर 2-2 मिनटानंतर त्यांना असं पलटी करत राहायचे आहे. आपल्याला जेवढे कुरकुरीत करायचे आपण तेवढे करू शकतो. तर मी थोडं अजून परत पलटी करते. तर मला कमीत कमी 5 ते 7 मिनटं लागलेले आहेत फ्राय करण्यासाठी. तर बघू शकता मी किती सुंदर असे कडक झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. एकच नंबर आजची रेसिपी आहे. तर बघा, छान असे कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण काढून घेऊ आता एका प्लेटमध्ये. तुम्ही तुमच्या आवडीनुसारच करा. तर आता माझे मासे तयार झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. खूपच सुंदर झालेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आणि गॅस कमी ठेवायचा. जर आपण जास्त फुल केला तर वरून पूर्ण करपतील आणि मध्ये कच्चे राहतील. असं न करता गॅस मिडियमच ठेवायचा. तर बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर आजची रेसिपी झालेली आहे मस्त. तर मी आता सगळं अशाच पद्धतीने मासे पूर्ण तळून घेते किंवा फ्राय करून घेते. तर बघा, एकच नंबर झालेले आहेत आजचे बांगडा मसाला फ्राय, एकच नंबर. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.